छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संपूर्ण मराठवाड्यात पाणी टंचाई गंभीर प्रश्न निर्माण झालाय. जिल्ह्यात भूजल पातळीवर देखील घट झाली आहे. जिल्ह्यात पाणी टंचाई भेडसावत असल्यानं जिल्ह्यात आता चारा बंदीचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी काढले आहेत. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाणी टंचाईचा प्रश्न हा गंभीर बनत चालला आहे. यंदा कमी पाऊस असल्यानं जिल्ह्यातील अनेक लहान मोठे प्रकल्प, विहीर, बंधारे हे कोरडेठाक पडत असल्याचं चित्र बघायला मिळालं. परिणामी जिल्ह्यातील एकूण दोनशे सत्तर गावे आणि अठ्ठेचाळीस वाड्यांना सध्या चारशे त्र्याऐंशी टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. पाणी टंचाईसोबत पशुपालकांना चारा टंचाईचा प्रश्न देखील भेडसावतोय. जिल्ह्यात पाण्याबरोबरच चारा टंचाईचं संकट मोठं निर्माण झालं आहे. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने जिल्हाबाहेर चारा विक्री आणि वाहतुकीला बंदी घातली. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे दोनशे एकावन्न लहान तर चार लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे बावन्न अशी एकूण सहा लाख तीन हजार जनावरे असून त्यांना चाऱ्याची कमतरता भासू नये यासाठी हा निर्णय घेतला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.